नमस्कार मंडळी, सध्या राज्यामध्ये बहुचर्चित अशी योजना म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि या योजनेमध्ये रोज लाखो फॉर्म ऑनलाईन होत आहेत. तर इथे ऑनलाईन फॉर्म भरत असताना काही मित्रमंडळींना पासवर्ड कोणता टाकायचा हे लक्षात येत नाही. तर अशाच पद्धतीची एक कमेंट आम्हाला आली होती आणि त्या कमेंटचं उत्तर आम्ही देण्याचा प्रयत्न करत आहोत. तर मित्रांनो, तुम्ही इथे कमेंट पाहू शकता, दादा नवीन वेबसाईट का पासवर्ड कैसे तयार करायचा प्लीज सांगा, ही कमेंट आली होती. अशा प्रकारचे बरेच मित्रमंडळी यांना पासवर्ड कोणता टाकायचा हे या ठिकाणी लक्षात येत नाही. तेव्हा आज आपण या व्हिडिओमध्ये लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलवर गेल्यानंतर लॉग इन करण्यासाठी पासवर्ड कोणता टाकायचा हे अगदी थोडक्यामध्ये जाणून घेणार आहोत. तेव्हा मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल प्रेस करा. आणि मित्रांनो, तुम्हाला जर अशाच पद्धतीची नवीन माहिती हवी असेल तर आमच्या व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम ग्रुपला जॉईन करा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेले अशाच पद्धतीचे तुम्हाला उपयुक्त असे व्हिडिओज सर्वप्रथम भेटत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्ही इथे लाडकी बहीण योजनेच्या ऑफिशियल वेबसाईटवर आल्यानंतर अशा पद्धतीची स्क्रीन तुम्हाला ओपन होत असते. तर इथे तुम्हाला मोबाईल क्रमांक टाकायचा आहे, मोबाईल नंबर टाकायचा आहे, त्यानंतर पासवर्ड विचारलेला आहे. तर आता हा पासवर्ड कोणता टाकायचा हा प्रश्न इथे पडलेला असतो. तर मित्रांनो, त्यासाठी आपल्याला थोडं खालच्या बाजूला स्क्रोल करायचं आहे आणि इथे पाहू शकता तुम्ही क्रिएट अकाउंट. तर जे मित्रमंडळी या ठिकाणी नवीन फॉर्म भरत आहेत त्यांना अगोदर क्रिएट अकाउंट करावं लागते आणि त्यानंतर ही सर्व माहिती इथे भरावी लागते. इथे सर्व माहिती आधारप्रमाणे इंग्लिशमध्ये भरायची आहे. तर ही माहिती सर्व मी इथे भरून घेतो. इथे आपण आता आधार आधार क्रमांकाप्रमाणे नाव टाकलेलं आहे, त्यानंतर मोबाईल क्रमांक टाकलेला आहे आणि आता पासवर्ड आपल्याला इथे बनवायचा आहे. तर आता पासवर्ड कसा बनवायचा, इथे आता पासवर्ड तयार करायचा आहे. पासवर्ड तयार करत असताना तुमचं नाव टाका, त्यानंतर ॲट the rate आणि समोर एक दोन तीन अंक टाका. अशा पद्धतीने कन्फर्म पासवर्डमध्ये पण तेच टाका. त्यानंतर डिस्ट्रिक्ट निवडा, तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये राहता तिथे. त्यानंतर तालुका, विलेज, गावाचं नाव शोधा, इथे क्लिक करून घ्या. त्यानंतर म्युनिसिपल कॉर्पोरेशन काउन्सिल की तुमची नगरपंचायत, नगरपालिका जे असेल ते. त्यानंतर ऑथराइज पर्सन, तुम्ही कोण आहात, जनरल वुमेन किंवा अंगणवाडी वर्कर, ग्रामसेवक जे काय असाल ते इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर ॲक्सेप्ट टर्म्स अँड कंडिशन बॉक्सला क्लिक करायचं आहे, इथे ॲक्सेप्ट करायचं आहे आणि हा जो कॅप्चा दिसतो तो इथे भरून घ्यायचा आहे.
आणि कॅप्चा भरल्यानंतर साइन अपवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपला पासवर्ड अशा पद्धतीने इथे अपडेट होईल आणि त्यानंतर बॅक यायचं आहे आणि इथे आल्यानंतर मोबाईल क्रमांक जो आता आपण एंटर केलेला आहे आणि पासवर्ड जो की आता आपण तयार केलेला आहे, हा पासवर्ड आणि मोबाईल क्रमांक टाकायचा, हा जो कॅप्चा दिसतो इथे भरायचा आणि लॉग इन बटनला क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही या ठिकाणी पोर्टलवर जाऊन पासवर्ड तयार करून लॉग इन होऊ शकता. मित्रांनो, व्हिडिओ आपल्याला आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन महत्त्वपूर्ण माहितीमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.